नमस्कार मित्रांनो, वायकोम मंदिर सत्याग्रहाला सुमारे 100 वर्ष 2025 रोजी पूर्ण होत आहे. लक्षात घ्या, वायकोम मंदिर सत्याग्रह हा भारतीय इतिहासातला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी मानला जातो. या वायकोम मंदिर सत्याग्रहामुळे महात्मा गांधींच्या मर्यादा आणि एकूणच राष्ट्रीय चळवळीची संकुचितपणा हा इथे या ठिकाणी दिसून येतो. आणि याचबरोबर याच वायकोम मंदिर सत्याग्रहामुळे खऱ्या अर्थानं अस्पृश्य दलितांना राष्ट्रीय चळवळीतनं बाहेर फेकलं गेलं आणि राष्ट्रीय चळवळीतून बाहेर पडून अस्पृश्यांचं, दलितांचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र चळवळ उभे करण्याची प्रेरणा देखील याच वायकोम मंदिर सत्याग्रहानं दिल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. वायकोम मंदिर सत्याग्रहानं पेरियार रामास्वामी नायकरांसारखे नेते इथे या ठिकाणी घडवले, ज्यांनी 1925 ला पक्षाचा राजीनामा देऊन रिस्पेक्ट मुवमेंट ही दक्षिण भारतामध्ये उभी केली आणि दलितांची स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र या ठिकाणी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न पेरियार रामास्वामी नायकर यांच्या माध्यमातून झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आजच्या या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत वायकोम मंदिर सत्याग्रह काय नेमकं होतं, यामध्ये अस्पृश्यांच्या मागण्या काय नेमक्या होत्या, या मंदिराची दाहकता किती प्रमाणामध्ये होती आणि त्याचबरोबर महात्मा गांधी आणि एकूणच काँग्रेसची राष्ट्रीय चळवळ ही या सत्याग्रहामध्ये अस्पृश्य आणि सवर्ण यांच्यातील वादविवाद हा सोडवण्यात कशा पद्धतीने या ठिकाणी अपयशी ठरले, या सर्व घटकांवर आजच्या सेशनमध्ये आपल्याला इथे या ठिकाणी काम करायचंय. सर्वप्रथम तर आपण वायकोम मंदिर काय नेमकं होतं किंवा या मागची का पार्श्वभूमी होती ती आपण या ठिकाणी समजून घेऊया. लक्षात घ्या मित्रांनो, दक्षिणेकडे त्रावणकोर नावाचं राज्य आहे, म्हणजे आज आपण त्याला केरळ या नावाने संबोधतो. त्या केरळ प्रांतामध्ये हे वायकोम नावाचं मंदिर आहे, जे महादेवाचं मंदिर या ठिकाणी मानलं जातं. या मंदिरामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रवेश दिला जात होता, केवळ स्पृश्य बांधवांना, शूद्र अतिशूद्र बांधवांना या मंदिरामध्ये प्रवेश नव्हता. त्याचबरोबर मंदिराच्या अवतीभोवती असणाऱ्या रस्त्यांवर जाण्याचा देखील अस्पृश्यांना या ठिकाणी परवानगी दिली गेली नव्हती. वायकोम मंदिराच्या जवळपासच्या परिसरामध्ये अस्पृश्यांच्या वसाहती होत्या आणि या अस्पृश्यांना त्या वायकोम मंदिराच्या समोरून जाणाऱ्या रस्त्यांवरनं जाण्याची देखील परवानगी नाकारली गेली होती. आणि म्हणून मग अस्पृश्यांना दुरून जाऊन या आपल्या दुरून मंदिराच्या दूरवरच्या भूभागातून या ठिकाणी त्या परिसरामध्ये जावं लागत होतं, असं एकंदरीत दिसून येतं. म्हणजे लक्षात घ्या की त्या काळातील जाती व्यवस्था, त्या काळातील अस्पृश्यता इतकी दाहक होती किंवा इतकी भयानक होती की मंदिरात तर अस्पृश्यांना प्रवेश नाहीच नाही, परंतु मंदिराच्या समोर जे काही दरवाजे आहेत त्या दरवाजांच्या रस्त्यांवरनं देखील जाण्याची परवानगी या ठिकाणी दिली गेली नव्हती अस्पृश्यांना. अशा प्रकारची ही व्यवस्था होती.
तर लक्षात घ्या, वायकोम मंदिर सत्याग्रह जेव्हा या ठिकाणी सुरू झाला तेव्हा भारतीय राष्ट्रीय चळवळ ही कशा पद्धतीची होती पण आपण या ठिकाणी पाहूया. 1915ला महात्मा गांधींचं दक्षिण आफ्रिकेतून भारतात आगमन झालं आणि महात्मा गांधी एक जादुई व्यक्तिमत्व आहे असं भारतीय लोकांना या ठिकाणी विश्वास बसला. पाहायला भेटतं महात्मा गांधींनी सुरुवातीची आंदोलनं केली, चंपारण्य सत्याग्रह केला, खेडा सत्याग्रह, अहमदाबाद सत्याग्रह, तीनही सत्याग्रहामध्ये महात्मा गांधींना घवघवीत यश मिळालं. याच नंतर 1920 ला महात्मा गांधी असहकार चळवळ या ठिकाणी सुरू करतात आणि महात्मा गांधी भारतीय राष्ट्रीय चळवळीला हे समजावून सांगतात की मी एका वर्षामध्ये तुम्हाला स्वराज्य या ठिकाणी देईन. मात्र 1922 ला असहकार चळवळ अचानकपणे महात्मा गांधी मागे या ठिकाणी घेतात. त्याचा परिणाम असा झाला की महात्मा गांधींच्या राष्ट्रीय नेतृत्वावर शंका उपस्थित काँग्रेसमधल्याच लोकांनी इथे या ठिकाणी केली. पाहायला भेटतं महात्मा गांधींच्या नेतृत्वावर अविश्वास व्यक्त करून या काळामध्ये स्वराज्य पक्ष हा चित्तरंजन दास आणि मोतीलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्रपणे स्थापन झाला होता. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये महात्मा गांधींनी भारतामध्ये रचनात्मक कार्यक्रम सुरू करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला होता. त्यासाठी टिळक स्वराज्य फंड 1 कोटी रुपये हे नागपूर काँग्रेस अधिवेशन 1920च्याच अधिवेशनामध्ये महात्मा गांधींनी जाहीर केला होता. लक्षात घ्या, टिळक स्वराज्य फंडाच्या माध्यमातून भारतात रचनात्मक कार्यक्रम घडवून आणायचा अशा प्रकारचा महात्मा गांधींचा विचार होता. आणि त्या रचनात्मक कार्यक्रमांपैकी एक कार्यक्रम होता तो म्हणजे अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून देणं. तर लक्षात घ्या, या संपूर्ण प्रकरणा, या संपूर्ण काळामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की केरळ प्रांतामध्ये नानू असन, ज्यांना narayanguru या नावानं पण संबोधलं जातं, यांनी समतेची चळवळ ही केरळ प्रांतामध्ये सुरू केली होती. सन 1902 ला त्यांचे सहकारी डॉक्टर पद्मनाभन पंपू यांच्या मदतीनं narayanguru यांनी श्री नारायण धर्म परिपालन सभा स्थापन केली होती. आणि या परिपालन सभेचा मुख्य उद्देश स्पृश्य समाजाचं सर्वांगीण प्रगती करणं, त्यांच्यासाठी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणं आणि याचबरोबर त्यांचं सरकारी नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व असणं, या सर्वच गोष्टींवर इथे या ठिकाणी या श्री नारायण धर्म परिपालन सभेच्या माध्यमातून काम करायला सुरुवात या ठिकाणी झाली होती. पाहायला असं भेटतं, या नारायण गुरूंनी जे पण काही एझवा आंदोलन दक्षिण भारतामध्ये सुरू केलं होतं, त्याच एझवा आंदोलनाचे कार्यकर्ते जे होते त्यांनी या काळामध्ये 1924ला वायकोम मंदिर सत्याग्रह सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि ज्यामध्ये त्यांची प्रमुख मागणी या ठिकाणी हीच राहिली, ती म्हणजे या मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश या ठिकाणी दिला गेला पाहिजे. मग या वायकोम मंदिर सत्याग्रहामध्ये कोण कोण महत्वाचे नेते होते ते पण आपण इथे या ठिकाणी पाहूया. लक्षात घ्या, नारायण गुरूंचे परम शिष्य ज्यांचं नाव आहे टी.के. माधवन हे या चळवळीचे प्रमुख नेते या ठिकाणी होते. तर टी.के. माधवन, त्याचबरोबर दोन महत्वाचे या ठिकाणी काँग्रेसचे नेते, ज्यामध्ये AP Keshav Menon आणि त्याचबरोबर के. केप्पलन या प्रकारचे हे तीन महत्वाचे नेते यांनी सुरुवातीला वायकोम मंदिर सत्याग्रह इथे या ठिकाणी सुरू केला. वायकोमच्या आसपास असणाऱ्या गावात राहणाऱ्या अस्पृश्यांना देखील या मंदिर सत्याग्रहासाठी आमंत्रित करण्यात आलं आणि अस्पृश्यांचा हा जन्मसिद्ध अधिकार आहे की त्यांना देखील मानवी हक्क अधिकार या ठिकाणी मिळावे आणि ज्या पद्धतीने हिंदू धर्म समाज व्यवस्थेतील उच्चवर्णीय लोकांना मंदिरामध्ये महादेवाचं दर्शन घेण्याचा अधिकार आहे, अशाच प्रकारे अस्पृश्यांना देखील या मंदिरामध्ये प्रवेश या ठिकाणी दिला गेला पाहिजे. तो आमचा मूलभूत अधिकार आहे, तो जन्मतः अधिकार आमचा असला पाहिजे. ही भूमिका या मंदिर सत्याग्रहामध्ये या तिन्ही नेत्यांनी या ठिकाणी घेतली होती. लक्षात घ्या, या प्रकारचं हे जे वायकोम मंदिर सत्याग्रह हे दक्षिणेकडे या ठिकाणी सुरू झालं होतं. त्याची तारीख लक्षात असू द्या की साधारणतः मार्च 1924 ला हे सत्याग्रह 30 मार्च 1924 ला या मंदिर सत्याग्रह या ठिकाणी या तीन नेत्यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलं होतं असं एकंदरीत दिसतं. लक्षात असू द्या, या सत्याग्रहामध्ये यानंतर पेरियार EV Ramaswamy Naicker यांनी इथे या ठिकाणी सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे पेरियार रामास्वामी नायकर यांनी या सत्याग्रहामध्ये आघाडी भूमिका घेऊन संपूर्ण राजकीय वाटाघाटांमध्ये आणि त्याचबरोबर एकूणच आंदोलनाची दिशा निर्देश कसे असले पाहिजे, काय नेमक्या भूमिका आणि त्यावर कशा पद्धतीने ठाम राहिलं पाहिजे, या प्रकारची भूमिका पेरियार रामास्वामी नायकर या काळामध्ये घेत होते असं एकंदरीत दिसून येतं. लक्षात असू द्या, पेरियार रामास्वामी नायकर केवळ एकटे ह्या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले नाही, तर त्यांचे संपूर्ण कार्यकर्ते आणि त्याचबरोबर त्यांचं संपूर्ण कुटुंब देखील या वायकोम मंदिर सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात असू द्या, पेरियार रामास्वामी नायकर यांची जी पत्नी होती ज्यांचं नाव या ठिकाणी आहे नागम्माई आणि त्याचबरोबर त्यांची जी मोठी बहीण या ठिकाणी होती त्यांचं नाव या ठिकाणी आहे अन्नमाल. तर या दोन्ही या ठिकाणी महिला या सत्याग्रहामध्ये सहभागी झाल्या आणि अस्पृश्य महिलांना देखील या सत्याग्रहामध्ये या दोघांच्या नेतृत्वाखाली इथे या ठिकाणी समाविष्ट करण्यात आल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, त्या काळामध्ये पेरियार रामास्वामी नायकर हे काँग्रेसचे या ठिकाणी कार्यकर्ते होते, काँग्रेसचे ते सदस्य या ठिकाणी होते आणि त्यांना हे वाटत होतं की mahatmagandhi ंच्या नेतृत्वाखाली भारतातील सारेच प्रश्न या ठिकाणी संपुष्टात येतील. जसं की इंग्रजांच्या विरोधामध्ये राजकीय चळवळ तर यशस्वी होईलच होईल, मात्र शूद्र अतिशूद्रांचे जे काही सामाजिक समस्या आहेत त्या देखील महात्मा गांधी या ठिकाणी सोडवतील आणि त्याचमुळं या पेरियार रामास्वामी नायकर यांना महात्मा गांधी आणि काँग्रेसच्या नेतृत्वावर पूर्णपणे या ठिकाणी विश्वास होता आणि त्याचमुळं या पेरियार रामास्वामी नायकर यांनी अशी इच्छा व्यक्त केली, जर या वायकोम मंदिर सत्याग्रहामध्ये महात्मा गांधींनी सहभाग घेतला तर सवर्ण या ठिकाणी अस्पृश्यांच्या मागण्या इथे या ठिकाणी मंजूर करतील. साहजिकच त्या काळामध्ये महात्मा गांधींचं रचनात्मक कार्यक्रमाचं धोरण होतं आणि ज्यातला महत्वाचा मुद्दा हा अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश करून देणं हा या पद्धतीचा होता. साहजिकच या सत्याग्रहींच्या मागणीमुळं महात्मा गांधी देखील या वायकोम मंदिर सत्याग्रहामध्ये सहभागी होताना एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, 1925 साली महात्मा गांधी हे स्वतः वायकोम मंदिरामध्ये इथं आले. त्यांनी स्वतः अस्पृश्य बांधवांसोबत इथे या ठिकाणी सत्याग्रह इथे या ठिकाणी केला. लक्षात घ्या, याच काळामध्ये ज्यांनी केरळ प्रांतामध्ये एझवा आंदोलन सुरू केलं होतं ते narayanguru म्हणजेच नानू असन यांची देखील भेट महात्मा गांधींसोबत या ठिकाणी झाली. लक्षात घ्या, या काळामध्ये narayanguru आणि त्याचबरोबर महात्मा गांधी यांचे जे आपसी जे काही मतं होती या मतांची देखील देवाणघेवाण या ठिकाणी झाली. आणि त्यावेळेस महात्मा गांधी हे नानू असन म्हणजेच नारायणा गुरूंना हे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत होते की भारतीय हिंदू धर्म समाज जो आहे हा हिंदू धर्म समाज एका वटवृक्षाप्रमाणे आहे आणि ज्या पद्धतीने एका वटवृक्षाला अनेक फांद्या असतात, या फांद्या कधी एकत्र येत नाही, तशाच प्रकारे भारतीय समाज व्यवस्था ही चार वर्णांनी बनलेली आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र असे या वटवृक्षाच्या चार फांद्या आहेत. आणि त्यामुळं आपण हा जो अट्टहास धरत आहात की अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश या ठिकाणी इथल्या सवर्णांनी द्यावा आणि त्याचबरोबर सगळा समाज हा एक जिन्सी व्हावा, अशा प्रकारची ही भूमिका जी आपण मांडत आहात ती मांडणं हे अयोग्य आहे. या प्रकारची भूमिका महात्मा गांधींनी त्या काळामध्ये नानू असं narayanguru यांना या ठिकाणी सांगितली. तेव्हा लक्षात घ्या, याच नारायणा गुरूंनी त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी ते असे म्हणाले की जरी हिंदू धर्म समाज हा एक वटवृक्षाप्रमाणे आहे आणि ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या तिच्या फांद्या आहे आणि या फांद्या जरी एकत्र येत नाही असं जरी असलं तरी या फांद्यांना लागलेली जी काही पानं आहे या पानांचा जर आपण रस एकत्र केला आपण हे निश्चित सांगू शकत नाही की कोणतं पान हे कोणत्या फांदीला या ठिकाणी लागलं होतं. आणि म्हणूनच भारतीय समाजाची पुनर्रचना आपल्याला करावी लागेल, ज्या पुनर्रचनेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही चातुर्वर्ण व्यवस्था ही समूळ नष्ट या ठिकाणी व्हायला हवी आणि एकूणच भारतीय समाज हा नव्या समतामूलक समाजाच्या विचारांवर आधारित राहून तो या ठिकाणी इथं निर्माण झाला पाहिजे. या प्रकारची भूमिका या ठिकाणी narayanguru आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये इथे या ठिकाणी झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात असू द्या, महात्मा गांधी या संपूर्ण चळवळीमध्ये या काळामध्ये आघाडीवर राहिले आणि त्यांनी अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश मिळवून द्यावा यासाठी सवर्णांशी सोबत ते इथे या ठिकाणी वार्तालाप या ठिकाणी करू लागले. सवर्णांची भूमिका काय होती? तर सवर्ण असं म्हणत होते की पारंपरिक वर्षानुवर्षे आमच्या समाजावर हाच संस्कार घडलेला आहे की अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश या ठिकाणी नाही आणि त्यामुळं आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश देऊन ईश्वराला या ठिकाणी गाठवणार नाही किंवा ईश्वराचं दर्शन यांना घेऊ देणार नाही, जेणेकरून या मंदिराचा विटाळ या ठिकाणी होईल. तर या सर्व गोष्टी इथे या ठिकाणी झाल्या. लक्षात घ्या, महात्मा गांधींनी त्या काळामध्ये त्रावणकोरच्या ज्या महाराणी होत्या सेथू लक्ष्मीबाई यांच्यासोबत देखील या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर सवर्ण आणि त्याचबरोबर या ठिकाणी अवर्ण म्हणजेच अस्पृश्य यांच्यामध्ये एक समेट घडला गेला, जो महात्मा गांधींनी पुढाकार घेऊन या ठिकाणी केला. लक्षात घ्या, या काळामध्ये महात्मा गांधी हे सवर्णांना समजूत घालू शकले की अस्पृश्यांना की मंदिरामध्ये प्रवेश नाही दिला तरी अस्पृश्यांना मंदिराच्या समोरच्या रस्त्यांवरनं इथे या ठिकाणी ईश्वराचं दर्शन घेण्याची परवानगी इथे या ठिकाणी दिली गेली पाहिजे. आणि मग या सगळ्या गोष्टींमध्ये एक तोडगा असा काढला की हे जे वायकोम मंदिर आहे त्या वायकोम मंदिरामध्ये एकूण 4 प्रवेशद्वार होते आणि ज्या प्रवेशद्वारामध्ये आपल्याला पाहायला भेटतं पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा प्रकारचे 4 प्रवेशद्वार होते. केवळ इथं भूमिका घेतली गेली त्या ठिकाणी हे जे पूर्वेकडचं जे काही प्रवेशद्वार आहे, पूर्वेकडचं प्रवेशद्वार जिथं थेट महादेवाची मंदिर मूर्ती इथे या ठिकाणी होती, ते पूर्वेकडचं प्रवेशद्वार जर सोडलं तर बाकी उत्तर, दक्षिण आणि पश्चिम रस्त्यांवरनं मंदिराच्या बाहेर राहून, बाहेर उभे राहून अस्पृश्यांना या मंदिरामधल्या ईश्वराचं दर्शन घेण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणजे भूमिका काय घेतली की की जे ईश्वराची जी मूर्ती आहे म्हणजे महादेवाची जी मूर्ती, तिचं तोंड जे पूर्वेकडे आहे त्या पूर्वेकडच्या रस्त्यांवर अस्पृश्यांना प्रवेश नसेल. त्या पूर्वेकडच्या रस्त्यांवर उभं राहून ईश्वराचं दर्शन घेण्याचा या ठिकाणी अस्पृश्यांना अधिकार नसेल. मात्र पश्चिमेकडे, उत्तरेकडे आणि दक्षिणेकडे जे काही रस्ते आहेत त्या रस्त्यांवर उभे राहून अस्पृश्यांना इथे या ठिकाणी ईश्वराचं दर्शन घेण्याचा अधिकार या ठिकाणी असेल. तर या पद्धतीचा हा जो तोडगा आहे हा तोडगा इथे या ठिकाणी निघाला आणि साधारणतः 23 नोव्हेंबर 1925 साली या प्रकारचा हा मंदिर सत्याग्रह इथे या ठिकाणी संपुष्टात येतो आणि या मंदिर सत्याग्रहाची घोषणा ही 30 नोव्हेंबर 1925 साली इथे या ठिकाणी करण्यात आली. तर लक्षात घ्या, या पद्धतीचा हा मंदिर सत्याग्रह वास्तविकतः आपल्या मूळ उद्देशाप्रती किंवा मूळ उद्देश ठेवून जो केला गेला होता तर त्यामध्ये या ठिकाणी अस्पृश्यांना 2-4 पावलं मागे इथे या ठिकाणी यावे लागले. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये पाहायला असं भेटतं, पेरियार रामास्वामी नायकर आणि त्याचबरोबर पेरियार रामास्वामी नायकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये खूप मोठे वाद इथे या ठिकाणी झाल्याचं एकंदरीत दिसतं. लक्षात घ्या, हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या आतमधून नाही, तर मंदिराच्या समोर असणाऱ्या रस्त्यांवर, पूर्वेकडचं नाही, कारण पूर्वेकडचं जे मंदिर रस्ता आहे तिथं सवर्णांनाच त्या ठिकाणी ते तिथून येण्याची एंट्री या ठिकाणी असेल. मात्र पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या भागातील या रस्त्यांवर अस्पृश्य लोक उभे राहून ईश्वराचं दर्शन घेऊ शकतात. पूर्वेकडचा रस्ता हा मात्र सवर्णांसाठी राखीव असेल, तो या ठिकाणी तिथं अस्पृश्यांना येण्याची मनाई असेल. अशा प्रकारची भूमिका इथे घेतली गेली. 20 नोव्हेंबर 1925 साली हा सत्याग्रह समाप्त झाला. सुमारे 640 दिवस सत्याग्रहींनी इथे या ठिकाणी आंदोलन केलं. साहजिकच यामध्ये मोठ्या प्रमाणावर अस्पृश्यांना पोलिसांचा लाठीमार सहन करावा लागला. सवर्णांनी अस्पृश्यांची अनेक घरं देखील या ठिकाणी या काळामध्ये जाळली. असे खूप मोठ्या प्रमाणात हिंसाचार देखील सत्याग्रहामध्ये झाल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, महात्मा गांधी आल्यानंतर मात्र या भागामध्ये असणारा जो हिंसाचार होता हा इथे या ठिकाणी थांबला गेला आणि अहिंसक मार्गानं वाटाघाटी करून इथे या ठिकाणी तडजोड करण्यात आली. लक्षात घ्या, या सगळ्या परिस्थितीमध्ये पेरियार रामास्वामी नायकर यांनी मात्र महात्मा गांधींच्या नेतृत्वावर शंका उपस्थित केली आणि महात्मा गांधी हे केवळ उच्चवर्णीय ब्राह्मण समाजाच्या हिताचेच काम करत आहेत अशा प्रकारचा आरोप पेरियार रामास्वामी नायकर यांनी महात्मा गांधींवर या ठिकाणी केला. आणि महात्मा गांधी हे फक्त हिंदू रिफॉर्मिस्ट मुवमेंटचं काम करतायत, ज्यामध्ये उच्चवर्णीय ब्राह्मण लोकांचं हित या ठिकाणी जपलं जात आहे. दलित आणि शूद्र अतिशूद्रांचं हित महात्मा गांधी आणि काँग्रेस करू शकणार नाही, अशा प्रकारची भूमिका ही या ठिकाणी पेरियार रामास्वामी नायकर इथे या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला भेटतं. आणि मग 1925 साली जसा हा सत्याग्रह या ठिकाणी संपुष्टात आला, त्यानंतर या पेरियार रामास्वामी नायकर जे आहे त्यांनी सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटची स्थापना केली. काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला आणि 1925 साली त्यांनी सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट, ज्याला आपण स्वाभिमानी आंदोलन या नावानं पण संबोधतो, तर ती सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंट स्वाभिमानी आंदोलन या ठिकाणी पेरियार रामास्वामी नायकर इथे या ठिकाणी घेतात आणि एकूणच शूद्र अतिशूद्रांना संघटित करून त्यांचं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करून राष्ट्रीय चळवळीकडनं आता कसल्याही अपेक्षा उरलेल्या नाही या प्रकारची भूमिका घेऊन ते स्वतंत्रपणे सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटच्या माध्यमातून दक्षिणेकडे आपली दलित चळवळ ही त्या ठिकाणी उभी करतायत असं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात घ्या, महात्मा गांधींनी या आंदोलनामध्ये एक प्रकारे सकारात्मकरित्या जर आपण विचार केला तर महात्मा गांधींनी या आंदोलनामध्ये सवर्ण आणि त्याचबरोबर अस्पृश्य यांच्यात समेट घडवून आणला असं म्हटलं जातं. मात्र दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला, ज्या महात्मा गांधींचा रचनात्मक धोरणामध्ये मंदिर प्रवेश अस्पृश्यांना दिला जावा ही एक महत्वाची भूमिका होती. त्याच महात्मा गांधी जे स्वतः या आंदोलनामध्ये सहभागी झाले असताना देखील त्यांना अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश या ठिकाणी करून देता आला नाही. त्या काळातील सवर्ण लोकांपुढे महात्मा गांधी इथं शरणागती पत्करतायत आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये केवळ मंदिराच्या रस्त्याच्या बाहेर उभे राहून अस्पृश्यांना ईश्वराचं दर्शन घेण्याचा अधिकार ते इथे या ठिकाणी देतात. ज्याचा परिणाम दलित समाज जो आहे दक्षिणेकडचा हा मोठ्या प्रमाणात गांधी आणि काँग्रेसवर नाराज या ठिकाणी होतो आणि त्यानंतर स्वतंत्रपणे पेरियार रामास्वामी नायकरांच्या सेल्फ रिस्पेक्ट मुवमेंटमध्ये तो स्वतःला सहभागी करून घेतो आणि तिथून मग ही चळवळ पेरियार रामास्वामी नायकरांच्या माध्यमातून दक्षिणेकडे मोठ्या प्रमाणात फोफवत जाती असा एकंदरीत दिसतो. सत्य शेवटी 1936 साली त्रावणकोर राजाकडनं एक अध्यादेश जारी केला जातो आणि मग आता या प्रकारचे जे काही अस्पृश्यांना मंदिरामध्ये प्रवेश करून देण्याची जी काही भूमिका ही या ठिकाणी अस्पृश्यांची मूळ भूमिका होती, त्या मूळ भूमिकेला इथे या ठिकाणी मान्यता दिली जाते. आता 1936 नंतर त्रावणकोर राजाच्या आदेशानंतर भूमिका घेतली गेली की अस्पृश्यांना आता मंदिराच्या रस्त्यांच्या बाहेरच उभं राहून ईश्वराचं दर्शन नाही, तर मंदिरात देखील अस्पृश्यांना जाण्याची परवानगी इथे या ठिकाणी दिली जाईल. अशा प्रकारची भूमिका 1936 साली या ठिकाणी त्रावणकोर राजाच्या आदेशाद्वारे इथे या ठिकाणी हे वायकोम मंदिर हे अस्पृश्यांना खुलं इथे या ठिकाणी अस्पृश्यांसाठी खुलं करण्यात आलं. अशा पद्धतीने वायकोम मंदिराचा सरते शेवटी तोडगा निघाला आणि 1936 साली वायकोम मंदिर अस्पृश्यांसाठी खुलं या ठिकाणी झालं. मात्र या वायकोम मंदिर सत्याग्रहामुळे महात्मा गांधींच्या एकूणच राजकीय भूमिकेवर आणि खास करून दलित अस्पृश्यांप्रती असणाऱ्या भूमिकेवर कायमस्वरूपी प्रश्नचिन्ह उपस्थित या ठिकाणी राहिलं. आणि त्या संदर्भामध्ये हा पण एक महत्वाचा विचार की सवर्ण आणि दलित यांच्यामध्ये जो काही वाद होता त्या वादामध्ये महात्मा गांधी इथे या ठिकाणी मध्यम मार्ग इथे या ठिकाणी आणतायत आणि तडजोडीनं, शांततेच्या मार्गानं, अहिंसेच्या मार्गानं या प्रकारची वाद कसे मिटतील याचाही प्रयत्न महात्मा गांधी इथे या ठिकाणी करताना एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. अशा पद्धतीचं एक अत्यंत महत्वाचं वायकोम मंदिर सत्याग्रह इतिहासामध्ये होतं की ज्या वायकोम मंदिर सत्याग्रहामुळे भारतीय इतिहासाला एकूणच दलित चळवळीला एक मोठी दिशा देण्याचं काम इथे या ठिकाणी या वायकोम मंदिर सत्याग्रहाच्या माध्यमातून इथं मिळाल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. धन्यवाद मित्रांनो, मी santosh chavan. फॉलो करत राहा history by Santosh Chavan या आपल्या यूट्यूब चॅनलला.